दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दत्त मंदिर पूल परिसरात करंजवण योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असताना जेसीबी मशीनच्या धक्क्यामुळे मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मेन लाईनला मोठा धक्का लागलाय. या अपघातामुळे तासाभरात लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पाईपलाईन दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू करण्यात आले. मात्र पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाण्याची ताणतणावाची स्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवाशांना पाणी मिळण्यासाठी अनियोजित विलंबाचा सामना करावा लागत आहे. या प्रकरणात संबंधित ठेकेदाराची जबाबदारी निश्चित करण्यासाठी संबंधित प्रशासनाने चौकशीचे आदेश दिले आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांवर परिणाम करणाऱ्या या प्रकारामुळे स्थानिक प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पाणीपुरवठा विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार पाणीपुरवठा लवकरच सामान्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी संयम बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.